मयूर अलंकारच्या चौथ्या दालनाचा शानदार शुभारंभ. नाते विश्वासाचे, पिढ्यानपिढ्याचे, अथक परिश्रमाचे सोनेरी प्रवास म्हणजे नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार. खरं तर मयूर अलंकार या सुवर्ण पिढीचे, त्यांच्या पहिल्या पिढीचे म्हणजे आजोबांच्या काळातील नाव कुशाभाऊ लक्ष्मण शहाणे या नावाने नाशिकच्या सराफ बाजारातील सर्वश्रुत असलेले उत्तम नावाजलेले कारागीर म्हणून प्रसिद्ध होते. त्यानंतर वडिलांच्या म्हणजे बाळकृष्ण कुशाभाऊ शहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली राजेंद्र शहाणे यांनी व्यवसायाची धुरा हाती घेतली. सन एकोणावीसशे शहाऐंशी साली नवीन नावाने मयूर अलंकार या नवीन पिढीची स्थापना झाली. सराफ बाजार आणि गंगापूर रोडवरील प्रसाद सर्कलच्या तिसऱ्या दालनानंतर आज चौथी पिढी मुकुंद मयूर आणि वैभव यांनी काठे गल्ली येथे पस्तीसशे स्क्वेअर फूटच्या जागेत चौथ्या शाखेची सुरुवात केली आहे. त्यांच्या पारदर्शक, प्रामाणिक व दर्जेदार सेवेमुळे, ग्राहकांच्या विविध उपयोगी उपक्रमामुळे नाशिक जिल्ह्याचं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील ग्राहकांकडून भरभरून प्रतिसाद मिळत आहे. द्वारका काठे गल्ली शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आमदार प्राध्यापिका देवयानी फरांदे, सीमा हिरे, माजी आमदार वसंत गीते, संजय मंडलिक, राहुल दिवे यांच्यासह सामाजिक, राजकीय आणि सराफी उद्योग व्यवसायातील मान्यवर मयूर अलंकारच्या चौथ्या दालनाला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नक्कीच अ, मयूर अलंकारच्या आज टाकळी रोड काठे गल्ली या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. मयूर अलंकारच्या पहिल्या नाशिक शहरामध्ये तीन शाखा आहे, दोन सराफ बाजार, एक गंगापूर रोड आणि आज ही चौथी शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. नक्कीच हे सगळं झालं हे केवळ आणि केवळ ग्राहकांच्या अ, विश्वासामुळे, ग्राहकांनी दिलेला जो विश्वास आहे त्यामुळेच मयूर अलंकार या गोष्टी आणि आजपर्यंत एवढा मोठा प्रवास करू शकला. नक्कीच असाच विश्वास मयूर अलंकार पुढे देखील संपादन करेल आणि मयूर अलंकारमध्ये वेगवेगळ्या उपक्रम, योजना आणि चांगली व्हरायटी द्यायचा प्रयत्न नक्कीच मयूर अलंकार करेल.
काठे गल्ली येथील नागरिकांना काय आवाहन कराल?
मी काठेगल्ली, त्याच्यात त्यानंतर तुमचा नाशिक रोड, राणीनगर, इंदिरानगर, अशोका मार्ग इथल्या सर्व नागरिकांना असं आवाहन करेल का नक्की तुम्ही एकदा मयूर अलंकारला व्हिजिट करा. तुम्हाला मयूर अलंकारमधली सर्व्हिस, मयूर अलंकारमधला स्टॉक, व्हरायटी ही भयंकर आवडेल.
ओके.
सहाणे परिवाराच्या माध्यमातून मयूर अलंकारची आज नाशिक शहरामध्ये चौथी शाखा शाखेचं उद्घाटन होत आहे. अ, पिढ्यानपिढ्या ह्या व्यवसायामधले असलेला सहाणे परिवार आज चौथ्या शाखेमध्ये ते पदार्पण करत आहे, याचा मनापासून आनंद होत आहे आणि मन- मयूर अलंकारच्या ह्या चौथ्या शाखेला मनपूर्वक शुभेच्छा.
नवरात्र उत्सव या शुभ मुहूर्तावर शहाणे परिवाराने द्वारका परिसरात चौथ्या शाखेचा, मयूर ज्वेलर्सच्या चौथ्या शाखेचा शुभारंभ केलेला आहे. नाशिकमध्ये अत्यंत सुंदर डिझाईन, त्याचबरोबर सचोटी आणि प्रामाणिकपणा आणि नाशिकमध्ये सुप्रसिद्ध असलेले मयूर ज्वेलर्स हे आहे आणि त्यामुळे निश्चितच मला खात्री आहे की ग्राहकांच्या पसंतीला हे अ, ज्वेलर्सचं शॉप नक्कीच उतरेल. कारण आपण बघतो की सण आणि उत्सव येत आहेत, लग्न सराई असेल, यावेळेला अ, लोकांची पसंती असते, गुरुपुष्यामृत असेल, सोनं घेण्याकडे कल असतो आणि त्यामुळे निश्चितच या अ, मला वाटतं या शॉपला सुंदर असं त्यांनी इंटिरियर आणि लोकेशन आहे, चांगला प्रतिसाद मिळेल. माझ्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.